जय शिवराय बांधवांनो, आपल्या शेतामध्ये विहीर बनवायची होती. मग काय, विहीर बनवायची म्हटल्यावर विहिरीचा सौदा दिला आणि सौदा दिला. सौदा देणं म्हणजे ठरवली विहीर कितीला द्यायची, तर ते देणं झालं. त्याच्यानंतर मग ही हालेर जी आहे मशीन ही आहे शेतात आली होती. शेतात आल्यावर हे सर्व आपण पाहतो, हे मशीन उतरतानाचा हे दृश्य आहेत. हे टायर अशा पद्धतीने टाकले गेले की ते मशीन खाली आणण्यासाठी म्हणजे की कशी कसरत केली जाते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि हे टायर जे आहेत, मला वाटलं टायरवरून मशीन नाही यायची कारण टायर खराब होईल तसं काही. मग ते टायरवरून ती मशीन मी म्हणलं येते का नाही बघूच द्या आपण. मी थांबलो तिथंच. मग ते बघितलं तर टायरवरूनच त्यांनी मशीन घातली. म्हणलं टायर खराब होतंय का, टायर एखाद्या वेळेस काही टायरला मारबीर लागतो का, म्हणलं बघूया एकदा खाली उतरेपर्यंत बघू. मग हे पुढचे जे म्हणजे हे आहेत त्यांना मी म्हटलं तुम्ही सरका बाबा, पुन्हा मशीन उगं एखाद्या वेळेस. नाही नाही, आमचं रोजचंच काम आहे. आणि परत हे अपंगसुद्धा होते, म्हणले यांना पळतासुद्धा यायचं नाही थोडं जर काही जर झालं तर. पण ते तसं काही ते म्हणले नाही नाही, माझं रोजचंच काम आहे, मी ते रोजच करतो. मग त्यांनी ती मशीन खाली उतरवताना खाली उतरवली. मग हे काय 3-4 ट्रॅक्टर आपल्या शेतात उभेच होते. जर काम सुरू झालं की लगेच ते माती भरायची आणि आपल्या ज्या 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 साईडला म्हणजे लवण आहे किंवा खाली खड्डा आहे, खड्ड्याचे पाणी साचतंय त्या ठिकाणी ते माती नेऊन टाकायची होती. मग हे सर्व काम सुरू होताना असताना ते मशीनचं माप घेतलं आणि गोल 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 मशीन फिरवायला लागले. हे ट्रॅक्टरवाले म्हणले अरे आम्ही काय असं काही कधी बघितलं नाही, पहिल्यांदाच बघितलं हे मशीन गोल फिरवताना, असं माप काही कधी घेतलं नाही. पण असो म्हणलं चला चला तर म्हणलं. मग म्हणले, कारण तेच म्हणले की हो आमचा व्हिडिओ घ्यावा लागतंय बरं का. मग व्हिडिओ घ्यावा लागतंय तर म्हणल्यावर म्हणलं चला घेऊ द्या, कारण हे माप घेण्यात आलं, सगळं हे झालं.
आपला आता
अतुल भिसेचं नाव घे.
आमचं live करा म्हटल्यामुळं काय म्हणलं चला आता करू द्या बाबा. मग नंतर नारळ फोडायचं होतं, भूमिपूजन करायचं होतं विहिरीचं. मग मी आजोबाला, वडिलांना, आमचे शेजारी तात्या आहेत त्यांना, त्याच्यानंतर चुलत भाऊ आहेत माझे, हे सगळे आमचे गावातली काही जणं होती. ही सगळीच मंडळी म्हणजे पांडू तात्या असेल, बाबा असेल, दिनेश bhise असतील, अतुल असेल, त्याच्यानंतर मधुकर असेल, हे सगळे जणांना मी बोलून घेतलं. म्हणलं आता आज आपल्या विहिरीचं भूमिपूजन करायचं, चला मग. हे
म्हणजे तुम्हाला बाहेर काढताय तू जास्त मध्ये मध्ये करू नको.
हे आमचे पैलवान पुन्हा ब्लास्टिंग ला असं बोला नाही ते दोन ब्लास्टिंग गेला पैलवान दोन.
ब्लास्टिंगला.
अतुलला थोडं नाद आहे मजाक करायचा. मग ते आमच्या तात्याला आणि माझ्या आजोबाला म्हणे की हे बघ, हे सांगा की हे दोन पैलवान आहेत की ब्लास्टिंग घेण्यासाठी आहेत. हे सगळेजण हसायला लागले. मग हे असं सगळं होत असताना मग नारळ फोडायचं होतं. मग म्हणलं माझ्या आजोबाला म्हणलं बाबा फोडा नारळ.
या तात्या तुम्ही या पुढे असे ते या.
मग काय नारळ फोडताना बाबांनी एका टप्पूतच नारळ फोडला आणि पाणीसुद्धा बाहेर निघालं. मी म्हणलं कारण पाणी बाहेर नारळातून निघाले, पण आता विहिरीतसुद्धा पाणी आलं पाहिजे. कारण आमचे आजोबा आजसुद्धा म्हणजे वडिलापेक्षासुद्धा त्यांची तब्येत ठणठणीत आहे आणि ते शेतातसुद्धा काम करू शकतात. आणि आमच्या वडिलाची तब्येत समजा आता म्हणजे वडिलाचे तर किती जरी झालं तर आजोबा एवढं काम वडिलांसुद्धा होत नाही. कारण हे रिअल फॅक्ट आहे बांधवांनो, कारण जुन्या माणसांची तब्येत ते ठणठणीत अगदी. आणि तसंच मग हे सगळ्या सर्वांना गुलाल लावला, नारळ दिलं, मग बाकीच्यांना म्हणलं नारळ खा एकदा. हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही एका साईडला थांबलो. हे आमचे पांडुतात्या आहेत. पांडुतात्याने मग तसं बघितलं तर विहीर आपल्याला गेल्या वर्षीच घ्यायची होती, पण आपण संघर्ष योद्धे manojjarangepati यांच्यासोबत होतो आणि ladha प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा होता. या सगळ्या गोष्टी होत्या. आजही आपण सोबतच आहोत, पण काही काळ आहे म्हणून विहिरीला सुरुवात झाली बांधवांनो. आणि आजोबांनी शेती कोरडवाहू केली, वडिलांनी कोरडवाहू केली आणि आजोबाला आनंद वाटत होता. नातवांच्या काळामध्ये पाणी वलिताखाली शेती येईल आणि पाणी किती फुटावर लागेल. आणि तुम्ही सर्वसुद्धा आशीर्वाद द्या पाणी लागावं म्हणून, आणि हा व्हिडिओ शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.